Gangai hospital येथे आमखेड येथील प्रदीप वाघ काका हे मागील सात ते सात दिवसापासून आमच्याकडे ट्रीटमेंट घेत आहेत. स्टार्टिंगला ज्यावेळेस आले त्यांना सक- खूप कंबरेचा खूप त्रास होता. हिस्ट्रीमध्ये त्यांना अगोदर पॅरालिसिस झालेला होता. त्यांचं बोलणं अडखळत होतं, हात सुद्धा काम जास्त करत नव्हता. परंतु लंबर पेन खूप जास्त असल्यामुळे आपण एक दिवस थेरपी दिली आणि त्यांना एम आर आय करायला सांगितला. ज्यावेळेस एम आर आय केला त्यावेळेस त्यांच्या spine चा डायमीटर कमी झालेला होता आणि एल थ्री एल फोर नंतर एल फोर एल फाईव्ह आणि एल फाईव्ह एस वन या ठिकाणी disc protrusion होतं. त्यामुळे नर्व कॉम्प्रेस झाल्यामुळे त्यांना असं भयंकर वेदना व्हायच्या. चालताना पण थोडं जरी चाललं तरी त्यांना बसावं लागायचं आणि सक- रात्रभर झोपल्यानंतर सकाळी ज्यावेळेस उठायचे तर उठताना त्यांना दहा ते पंधरा मिनिटं त्या ठिकाणी लागत होते. परंतु मागील सात दिवसापासून आपण व्यवस्थित ट्रीटमेंट दिली. आपण म्हणतो आयुर्वेदात अ, अशा पेशंटमध्ये काही इलाज नाही, परंतु प्रॉपर Panchakarma आणि न्युरोथेरपी आपण या ठिकाणी दिली, अग्निकर्म वगैरे केलं आणि खूप चांगला रिझल्ट त्यांना आला. त्यांना आपण विचारूया त्यांना काय त्रास होता आणि कसं आपण त्यांनी आयुर्वेदिक ट्रीटमेंट त्यांनी घेतली. अ, काय त्रास होता काय मला सांगा, आमच्या प्रेक्षकांना नाव सांगा तुमचं.
आम्ही प्रदीप वाघ आमकडे.
ओके, कुठून आले तुम्ही? बरं, अ, काय त्रास होता तुम्हाला आपल्याकडे यायच्या अगोदर?
हां, सकाळी उठताना असं उठायला भयंकर त्रास होत होता.
उठा येणं, ब- बसता पण खूप त्रास त्या ठिकाणी होत होता.
हां, बसताना उठताना त्रास होत होता.
ओके, आता थेरपी नंतर कसं वाटू राहिलं तुम्हाला?
हां, आता मोकळं वाटतंय मग.
मोकळं वाटतं. चालताना वगैरे त्रास होऊ राहिला का आता?
चालताना थोडं थोडं मग आता मग आता त्रास.
थोडा मुंग्या त्या ठिकाणी राहिला फक्त, बाकी भरपूर त्रास कमी झाला.
हां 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 त्रास कमी कमी.
बरं, तुमचं जे तुमचं पॅरालिसिसमुळे बोलता येत होतं त्यात किती फरक पडला तुम्हाला?
हा, त्याला लगे मग पन्नास टक्के फरक पडला.
पन्नास टक्के फरक पडला.
हां
तर त्यांचा व्होकल कॉर्ड सुद्धा पॅरालाइज झाला होता. त्या ठिकाणी आपण पॅरालिसिस थेरपी दिली, आपण त्याला न्युरोथेरपी दिली आणि आज बोलणं सुद्धा पन्नास टक्के त्यांना बोलण्यात त्या ठिकाणी सातच दिवसात आराम दिसून आला.
हां,
तर असे कोणते रुग्ण असतील जे पॅरालिसिसने ग्रस्त असतील किंवा disc protrusion असेल, disc bulge असेल, डिस्क हर्निएशन असेल किंवा मणक्याचा कोणताही त्रास असेल, या सर्वच आजारावर आपल्या gangai hospital येथे विना ऑपरेशन आपण विदाऊट सर्जरी आपण त्या ठिकाणी उपचार करतो आणि अतिशय माफक दरात करतो. तर AVN चे रुग्ण असतील, सर्वायकलचा प्रॉब्लेम असेल, लंबरचा प्रॉब्लेम असेल तर <clears throat> सर्जरीच्या अगोदर आमच्या हॉस्पिटलला भेट द्या. आपण त्या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने ट्रीटमेंट करतो आणि निश्चित त्या ठिकाणी फायदा रुग्णांना होताना दिसून येत येतो. तरी असे कोणी रुग्ण असतील जे मणक्याच्या आजाराने त्रस्त असतील, AVN ने त्रस्त असतील, मायग्रेनने त्रस्त असतील, मूळव्याधने त्रस्त असतील तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ जरूर पोहोचवा. आयुर्वेदाचा ज्ञान प्रसार प्रसारामध्ये आपलं सहभाग नोंदवा. धन्यवाद. जय आयुर्वेद.